हॅलो,
हां, हॅलो.
साहेबांना बोलताय का?
काय झालंय? गाडी पकडली का?
जत्रा आहे, त्याचं लस्सीचं दुकान आहे.
हां.
त्या दुकानापाशी जायचं लस्सी आणायला, तिकडे गिऱ्हाईक थांबले त्याचं कस्टमर.
हम्म हम्म.
साहेब सोडवून झाले त्यांना.
दे फोन.
हा.
फोन दे की.
कोण आहे? कोण आहे?
हॅलो.
बोल की, कोण आहे? कोण आहे?
हॅलो.
अरे कोण आहे मला सांग की.
बोला की बोलते ते.
अरे पण कोण आहे? कोण आहे?
बोला की बोलते.
अरे कोण आहे सांगितलं नाही तू का?
बोला तर तुम्ही.
कोण आहे?
ओ साहेब, हॅलो.
हा,
हॅलो.
हॅलो.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य बोलतो, धाराशिव जिल्हा सचिव.
हा,
गाडी सोडून द्या, त्या कार्यकर्ता आहे आमचा, गाडी सोडून द्या त्या मुलाची.
बरोबर आहे, जत्रा आहे त्यामुळे गाडी सोडू शकत नाही.
अहो गाडी सोडून द्या. हॅलो.
गर्दी आहे, बाहेर लावा गाडी.
हॅलो.
हा, काय म्हणताय?
काय करायचं नाही म्हणते.
सोडते का नाही?
नाही म्हणतात.
गर्दी आहे म्हणून सांगतो.
नाही का सोडते?
त्याचं कस्टमर गिऱ्हाईक थांबले त्याचं बाहेर. त्याला
नाव काय विचार बरं त्याचं. हॅलो.
हा.
नाव काय विचार त्याचं?
R D Deshmukh.
हा,
R D Deshmukh.
Hello.
सोडते का? सोडते.
हॅलो.
साहेब सोडा की. R D Deshmukh.
ए रोहित, नाव काय त्या साहेबाचं?
R D Deshmukh, R D Deshmukh. सोडते का? सोडते का?
हॅलो.
R D Deshmukh.
अरे गाडी सोडतय का नाही ते सांग मला फक्त एवढं.
नाही म्हणतात.
नाही म्हणतंय का ते? कुठं धरली?
तसं साताऱ्यात जत्रा आहे इथं गावची आमच्या, जत्रेला कस्टमर थांबले त्याचं बाहेर, लस्सी आणायला निघाले इकडे.
अरे सोडित नाही म्हणतंय का साहेब गाडी ती?
डबा आहे.
हॅलो.
इथं देवळापाशी आहे, काय आता आहे.
हॅलो.
बोला की, बोला की, बोला की.
हॅलो. गाडी सोडतय का नाही ते?
नाही म्हणते.
हा, गाडी चालू करून ने मोरे, बघू काय करतय ते.
अडवायला लागला, हात केला की.
अरे गाडी चालू कर आणि मोरी ने, बघू काय करतय ते. कर चालू गाडी, बस गाडीवर.
काय की ते हात करते, हात सोडतच नाही तर.
स्पीकर लावा टाक, त्याच्या कानाला लाव फोन.
हे साहेब सोडा की राव. हे कसं गाड आहे बघ, त्यांचे फक्त लस्सी द्यायची. दोन मिनिटं, दोन
सर, दोन मिनिटं हे ऐक जरा, ऐक. ये गाडी.
ओ साहेब, अरे रोहित, स्पीकर लावा टाक रे. हॅलो.
तू इकडे इकडं अजिबात नाही म्हणल्यावर नाही, नाही म्हणल्यावर नाही.
ओ हॅलो साहेब,
नाही बोलतात ते.
स्पीकर लावाच टाकतो, स्पीकर लावाच टाक, कानाला लाव फोन त्यांच्या, त्या साहेबाच्या. हॅलो.
ए रोहित.
हा टाकला स्पीकरला ऍक्शन.
ओ साहेब, गाडी सोडा. टायगर ग्रुपच्या कार्यकर्त्याची गाडी आहे. पहिल्यांदा फोन आलेला आहे की गाडी धरलेली आहे म्हणून. हॅलो, ऐकतंय का ते साहेब?
बोलायला झालं ते.
बोला झाले का? काय कर, तुझं कॅमेरा काढ आणि मला एक फोटो टाकते साहेबाचा.
हा दोन मिनिटं टाकतो.
हा टाक व्हॉट्सअपला, लगेच टाक. तिथं मी सातारामध्ये पाठवतो कार्यकर्ते. मला फोटो काढून लगेच टाक व्हॉट्सअपला. हा, कशी गाडी सोडित नाही ती बघतो मी.
हा.
हा, घाबरू नको त्याला, काय करीत नाही ते. तो एक कॅमेरा ओपन करून फोटो काढ त्याचा.
हॅलो.
हा.
भावा रे सोडली सोडली.
सोडली का गाडी? बर बर.
धन्यवाद, सोडली सोडली.
हो चालतंय, जा दमानी जा.